सोनाली, तू आचार्यांना सांगितलंयस ना की माशाला व्यवस्थित बेक करा म्हणून? त्यांना मासे खूप आवडतात आणि गाजराचा हलवा पण.
त्यांनी तुम्हाला सांगितलं?
तुला जेवढं सांगितलंय ना त्याच्यावरच लक्ष ठेव, कळलं? प्रत्येक गोष्टीत प्रश्न विचारते.
आता तूच सांग गौतम बेदी, काय करायचं? कालची गोष्टच काय वेगळी होती आणि आजचा नक्षाच पूर्ण बदललेला आहे. जमीन आणि आकाशाचा फरक आहे. आज सकाळी जे मागच्या जंगलात पाहिलं त्याने तर सगळंच बदलून टाकलंय. The situation is completely changed. श्यामलीसोबत तो मुलगा कोण होता? नाही गौतम, तू हे पत्र पाठवणार नाहीयेस. अविनाश, ही जी पिल्लं आहेत ती त्याच चेअर पेजंटची आहेत ना?
हो. ही पिल्लं फक्त 3 दिवसाची होती जेव्हा आम्ही फोटो काढला.
अरे वा, तू तर त्यांना हातात घेऊन बसलायस. त्यांच्या आईने झडप नाही घातली?
नाही, ही फिमेल फेझंट हळूहळू खूप फ्रेंडली झाली. ही तर कधी कधी आमच्या हातातून दाणे पण खात होती.
किती सुंदर असेल हे काम.
Let me be very frank uncle, बाबांना तर तुम्ही ओळखताच. एकदा त्यांनी त्यांचं मत बनवलं ते त्यावरच कायम राहतात. मग जग इकडचं तिकडे होऊ दे. पण तुम्ही असे नाही आहात.
तर मी सुद्धा मोठ्या इमानदारीने स्पष्ट शब्दात तुला सांगेन श्यामली, तू मला खूप आवडली आहेस आणि कदाचित मी सुद्धा तुला वाईट नाही वाटलं. नील तर माझ्यापेक्षा चांगला आहे. तू आमच्या घरची सून होणं पसंत करशील?